तर हे पीठ मी मळून घेते. मला केस वाढवायची आहेत आता. हॅलो, मग असं मध्येच नको ना बसत जाऊ येऊन, कारण की I don't know he process का करतात. अगं पण का कट करू, तुमच्यामुळे माझं जाताना बोललेलं वाया. गुड आफ्टरनून गाईज. आता खरं तर दुपार झाली आहे आणि माझी आंघोळ पण झाली आहे मस्तपैकी. आणि ते आता तयारी आहे जेवणाची, कारण की नाश्ता करायला आता तो काय वेळ राहिला नाही आहे. तर आता मी डायरेक्ट जेवण बनवणार आहे आणि जेवणामध्ये आज बनवणार आहे फ्लावरची भाजी. आणि बघू आज थोडं डाळ भात खायचं मन होतं आहे, बघू कुठली डाळ बनवते. अजून डिसाईड नाही केलं आहे, पण बघते जरा काय असेल ते बनवेल. फ्लावर तर मम्मीने मला अगोदरच कट करून दिले, तर मला फक्त आता फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं कापून ठेवायचं आहे. कढीपत्ता नाही कापायचा, तो फक्त टाकायचा आहे. तर याची प्रिपरेशन मी अगोदरच करून ठेवते. फोडणीसाठी लसूण पण लागेल, पीठ पण मळून ठेवते, थोड्या चपात्या बनवते, भाजी, डाळ भात. तर तुम्ही बाहेर बघू शकता इथे मस्त ऊन पडलेलं आहे. आज अजिबात पाऊस नाही, म्हणजे पाऊस तर पडतोय पण मध्ये मध्ये ऊन पण छान पडतंय. भांडी घासण्यापेक्षा ना भांडी लावायचा खूप जास्त कंटाळा येतो, म्हणजे पर्सनली मला तर खूप जास्त कंटाळा येतो. मी भांडी घासायला किती पण भांडी घासते, पण लावायचं म्हटलं की म्हणजे खरंच जीवावरती येतं. तर आता सगळ्यात आधी पहिले पीठ मळायला पाहिजे, तर पीठ मळून घेते पहिले मी. हे आहे गव्हाचं पीठ, आमच्या दोघींना एवढंसं पुरेसं होतं. हे हाताने करायला नाही होत, हे हाताने करते. थोडंसं आणखीन घेते पीठ, बस झाला. घेतले पाणी आणि आता थोडंसं मीठ टाकते. तर हे पीठ मी मळून घेते. ते फ्लावर मी शिजायला टाकलाय, कारण की I don't know he process का करतात, पण मला घरच्यांनी सांगितलंय, म्हणजे मम्मीने, की फ्लावर बनवण्याच्या अगोदर मिठाच्या पाण्यामध्ये ते बॉईल करून घ्यायचे, जेणेकरून ते स्वच्छ होतात. म्हणून इथे मुगाची डाळ आणि इथे फ्लावर बटाट्याची भाजी सुद्धा होती आपली. डायरेक्ट फोडणी घातली आहे. आणि हे असं तर एक गोष्ट शेअर करायची आहे. जस्ट मी आता कमेंट सेक्शन माझं ओपन करून बघितलं तेव्हा कोल्हापूरची सून नम्रता अ, माझी फेवरेट YouTuber आहे, तर तिने मला कमेंट केली. ॲक्च्युली मी तिच्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट करत असते आणि तिच्या व्हिडिओमध्ये ती माझं नाव बऱ्याचदा तिने घेतलेलं आहे की हिची अशी कमेंट आहे, तशी कमेंट आहे करून. आणि तर आज मला पण तिची कमेंट तुमच्या सर्वांना दाखवायची की तिने मला काय कमेंट केली आहे. तर फोटो मी व्हिडिओच्या नंतर लावून टाकेल. तर ती माझी फेवरेट YouTuber आहे आणि तिचं माझं बॉन्डिंग खूप चांगलं झालं आहे ह्या फील्डमध्ये. आणि मी तिचे व्हिडिओज नेहमी बघत असते आणि तिला मी सर्च करून करून बघते की तिचे कुठे व्हिडिओ आलेत का, शॉर्ट्स असो किंवा कसेही असो. तर अं, तिला भेटण्याची खूपच इच्छा आहे मला, पण ती खूप लांब राहते माझ्यापासून. पण बघू, जर नशिबात असेल तर नक्की भेट होईल. तर अं, मी तुम्हाला कमेंट तिची दाखवते की तिने मला जी कमेंट केली आणि त्याने मला खूप म्हणजे खूप भारी वाटलंय. आणि हा असतो खरा कॉन्फिडन्स वाढवण्या, ही खरी कॉन्फिडन्स वाढवण्याची वेळ असते. अं, तर नम्रता ताई, मला असा सपोर्ट करत राहा. अं, छान वाटलं तू कमेंट केलीस मला आणि इतकी छान कॉम्प्लिमेंट पण दिलीस. Thank you so much. तर इथे चपात्या रेडी आहेत आणि ही आहे आहे म्हणजे अं, मुगाच्या डाळीमध्ये मी थोडासा फ्लावर ॲड केला आहे. इथे भाजी आहे. आता केसांना मस्त सुकवते कारण की पावसाळ्यामध्ये केस सुकत नाही लवकर. ॲक्च्युली मला hair dye hair dryer use करायला आवडत नाही. मी खूप म्हणजे खूप अ, जर मला अर्जंट कुठे बाहेर जायचं असेल तरच मी यूज करते, नाही तर मी अदरवाईज हे यूज नाही करत. नंदिनीला याची गरज जरा जास्त पडते, पण मला एवढी काय याची गरज नाही पडत. मी घरात असेल तर सुकून पण जातात केस. पण काय होतं, पावसाळ्यामुळे केस सुकत नाही आहेत. तीन तीन चार चार तास केस ओले राहतात, ते चांगलं नसतं, त्याच्याने जास्त हेअरफॉल होतं आपल्याला. तर अं, जी होती ती केस सुकवलीत मी आता. केस माझे फार काय मोठी नाही आहेत. ॲक्च्युली माझ्या केसांची जी ग्रोथ आहे ना ती अशी फास्ट नाही होत, थोडी स्लो होते. तर अं, मला केस वाढवायची आहेत आता, छान मोठी लांब करायची आहेत, कारण की मला खूप म्हणजे अशी मोठी केस मला खूप आवडतात. तर अं, आता केस सुकवून झाले, आता मी थोडंसं हेअर सिरम लावते.
काय ते?
हा हेअर सिरम
ते काय आहे? म्हणजे त्याच्याने काय होतं?
काय होतं म्हणजे केस चांगले होतात, धुतल्या ते फ्रीजी होत होतात ना.
व्हिडिओ काढते, व्हिडिओ काढते का?
हो, मला ही जी कोंब आहे ना, ही कोंब मला फार आवडते आणि छान वाटते ही वाली.
हो, मोठं नाकाचे
हम्म. आणि ही चांगली पण असते यूज करायला. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं हायड्रा फिलिंग नाईट क्रीमबद्दल. अरे यार, <laughs> पाणी प्यायला सुद्धा माझ्याच मागे बसायचं असतं. तर हे जे लॉरेलचं मी तुम्हाला सांगितलं होतं हायड्रा फिलिंग नाईट क्रीम, ही त्या दिवशी मी हेअर वॉश नंतर त्याच रात्री मी यूज केल्यानंतर तुम्हाला जसं सांगितलं की फ्रिझीनेस थोडा कमी होतो, तर मला बऱ्यापैकी फिफ्टी पर्सेंट फ्रिझीनेस कमी वाटला याच्याने, म्हणजे हे इफेक्टिव्ह आहे. तर यूज करायला काही हरकत नाही, प्रमोशन नाही आहे, जस्ट मी यूज करते म्हणून तुम्हाला सांगते की चांगलं आहे. याची प्राईज आहे फोर नाईंटी नाईन आणि हे मी ऑनलाईन नाही घेतलं आहे, डायरेक्ट मार्केटमधूनच घेतलं आहे. तर चांगलं आहे, मला इफेक्टिव्ह वाटलं. मी म्हणजे टू टाईम यूज करून झालं आहे माझं आणि फ्रिझीनेस बऱ्यापैकी कमी आहे याच्याने. हेअर वॉश केल्यावरती कर्ली हेअर्सला थोडासा प्रॉब्लेम होतो, तो त्याच दिवशी ते थोडेसे जास्त फ्रिझी दिसतात. तर ही क्रीम खरंच म्हणजे कंडिशनर टाईप आहे, लगेच म्हणजे लावल्यावरती थोड्या वेळाने सुकून पण जाते आणि काय असं म्हणजे वाटत पण नाही. हॅलो, मग असं मध्येच नको ना बसत जाऊ येऊन.
ते
वरून व्लॉग मध्ये आल्यावरती बोलतात पण की आम्हाला कट कर, आम्हाला कट कर.
अगं मग कर ना कट,
अगं पण का कट करू, तुमच्यामुळे माझं जातं ना बोललेलं वाया.
नको करू परत. चार्जिंग करून टाकलं. कशाला काढतात गं मला चार्जिंग? तुम्ही काही गरज आहे तुला काढायची?
काय
म्हणून माझी चार्जिंग अशी बंद करते, चालू करते.
अरे चार्जिंगला नव्हताच लावला.
हां, चार्जिंग होता माझा.
तर बऱ्यापैकी फ्रिझीनेस कमी दिसतीये केसांची. थोडे माझे जे केस आहेत ते
तू नाही लावत ना रे? मी लावलं ना त्या दिवशी,
मी व्हिडिओ शूट करतेय.
लावलं मी त्या दिवशी.
तर फ्रेंड्स, मम्मीने सुद्धा हे त्या दिवशी यूज केलं होतं. तर मम्मी याचा खास आपल्याला रिझल्ट सांगणार आहे. कसं वाटलं मम्मी तुला?
छान आहे, म्हणजे बाउन्सी वाटतं ते सगळे.
काय वाटतात?
छान वाटतात मावशी.
बाउन्सी वाटतात. अच्छा, तर मम्मीला हे यूज करून तिचे केस तिला बाउन्सी वाटलेले आहेत. तू हे कोणाला विचारून यूज केलंस?
छान आहे. नंदिनीला.
अच्छा, ठीक आहे. कुठे लावलंस आणि?
काय?
डोक्याला, केसांना?
हम्म. हम्म.
अच्छा, तर आमचं बघून मम्मी सुद्धा करते.
बघून कशाला?
<laughs> बघून नाही. तर हॅलो फ्रेंड्स, असा होता माझा आजचा दिवस. आज थोडा दिवस माझा दगदगीमध्ये गेला कामाच्या, बाकी काही नाही. पण बरं वाटतं असं थोडी दगदग झालेली पण आवडते कधीतरी जीवाला, कारण की वेळ कसा जातो ना ते कळत नाही. कारण घरात जे असतात ना त्यांना माहीत असतं की वेळ जाणं खूप डिफिकल्ट राहतं काही वेळेस, कारण की टाइम पटपट जात नाही. आणि आम्ही दोघी तिघीच असतो तर खूप जास्त कंटाळा येतो घरामध्ये. तरी पण थोडी मस्ती वगैरे चालू असते, तर काय एवढं जाणवत नाही. पण तरी आजचा माझा दिवस खूप छान होता आणि खूप मस्त होता. काहींचे छान छान कमेंट्स वाचून सुद्धा मला खूप भारी वाटलेलं आहे आणि कामं करून सुद्धा चांगलं वाटलंय. <laughs> कामं करून सुद्धा छान वाटलेलं आहे. तर काही नाही, ॲज युजल फार काही वेगळं नसतं शेअर करण्यासारखं, असंच असतं, जे काही असतं ते शेअर करतेय. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. भेटूया आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.